पोरीनो बरं आहे का? मी पण बरी आहे. जय सद्गुरू. मी आता आज का नाही दारात ते माझ्या पपईचं झाड आहे, त्याची तोडून आणले मी. ह्याच्यात टुटी फ्रुटी बनवणार आहे मी ह्याची. पण आता हे घरचेच कलर तयार करणार आहे, घरच्या कलरमध्येच बनवणार आहे, कारण बाहेरच्या क के कलरमध्ये केमिकल असते. हे घरीच तयार करणार आहे कलर मी आणि त्याच्यातच बनवणार आहे. बघूया आपण आता, तुम्हाला दाखवते काय काय वापरणार आहे ते. कलिंगडाची बिल करते ती, पण कलिंगडात पाणी जास्त असल्यामुळे ती जास्त दिवस टिकत नाही. पपईच कसं पाणी जास्त नसते, त्यामुळे ही जास्त दिवस टिकते. म्हणून आपण आता पपईची करूया. आता आपण अशी ही सगळी साल काढून घेऊया. कशी ताजी ताजी पपई बघा, आत्ताच तोडली झाडाची. हे बघा, मी ह्या पपईची सगळी साल काढून घेतली आहे. साल काढून घेतली, आता स्वच्छ केली ह्याला. आता आपण ह्याला कापून घेऊया. कच्चीच पपई घ्यायची म्हणजे चांगली होती त्रुटी. म्हणले की दाखवते ना. हे बघा, आपण कापून घेऊया आता अशी ही कच्ची पपई म्हणून ती काप. हे बघा पूर्ण आतनं कशी पपई. आता ह्या ब्या सगळ्या आपण काढून घेऊया. जरा कठीणच असते या, कठीणच ही करायची, काढायची, कापायची. आपण आता ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. असे सगळे तुकडे करून घेऊया छोटे छोटे. आता कसं सुरीनं मला जरा जमत नाही, मी विळतीनं करते हे असे बारीक तुकडे. बघा, असे तुकडे काढायचे चौकोन चौकोन पातळ. आपली पपई चांगली कडक आहे, कच्ची आहे ना, त्यामुळे कापायला जरा जाड जड जाते. आपण सगळी पपई असे तुकडे करून घेऊया कापून. हे बघा पोरींनो, मी सगळी पपई आता कापून घेतली. आता याचे कसे तुकडे केलेत बघा चौकोनी. आता हे आपण शिजत टाकायचं. आपलं पाणी गरम झाले, आता आपण ह्याच्यात ही पपई टाकूया, शिजवून घेऊया. त्याला चीक असतो ना, म्हणून हे पाच सात मिनटं शिजवून घ्यायचं. जास्त शिजवायची नाही, थोडीशी शिजवायची पाच सात मिनटं, थोडीशी मऊ पडते म्हणजे जास्त बी शिजवायची नसते. हे बघा उकळायला लागले कशी आपली पपई आता. हे बघा पोरींनो, दहा मिनटं मी शिजवून घेतल्या पपई. आता हे आपण चाळणीत काढून घेऊया. हलकीची शिजवायची, जास्त नाही शिजवायची. आता हे आपण चाळणीत काढूया. हे आता कसे तुकडे पपईचे आपण शिजवून घेतलेत बघा, ह्याचा कलर पण किती छान आलाय. हे अशी शिजवून घ्यायची हलकी हलकी जरा. हे बघा शिजल्या कशी. हे बघा आपण आता हे पाणी नितळेपर्यंत ठेवूया. आपण आता पाक करून घेऊया. हे आपली एक पावशेर पपई असेल तर अंदाजे ही एक पावशेर साखर घेतली त्याला. आता एक ग्लास पाणी ओतूया ह्याच्यात, कढई तापली आपली.
आता आपण ह्याची एक वाटी साखर ओतूया ह्यात. आता हे असं हलवून घेऊया आपण पाक येईपर्यंत. आपण ह्यो कच्चाच पाक करून घ्यायचा, तार येईपर्यंत थांबायचं नाही. आता येता साखर विरघळायला लागले बघा. त्या पाकाला आता उकळी आल्या चांगली. आता आपण बघूया चिकट झालाय का. झालाय चिकट. आता ह्याच्यात हे टाकूया पपई. आपण हे पाक आटेपर्यंत ह्यात शिजवून घेऊ, म्हणजे ह्यात पाक चांगला मुरतोय, चांगली गोड होत्या टुटी फुटी. आपण वीस मिनटं तरी हे शिजवू ह्याच्यात. तर ह्याला बिना झाकता असंच हलवत हलवत शिजवून घ्यायचं. हे बघा आपला पाक पाक कसा आटायला लागलाय, पपईत कसं मुरायला लागलं हे पाक. आता आपण हे पूर्ण आटवून घेऊया. हे बघा आपली पपई शिजली चांगली. आपण आता उतरून घेऊया खाली. पाच मिनिटं थंड करून घेऊया. आपण दोनच कलर करणार आहे, दोनच. हे बघा मी ह्यात हळद टाकते, पिवळा कलर येतो ह्याला. गरम आहे तोपर्यंत जरा टाकलं का नाही म्हणजे हळदीचा वास येत नाही. आता ही बीट खिसून घेतलंय मी, ह्या बीटचा कलर ह्यात घालायचा म्हणजे कलर छान येतोय. आणि कसं सगळं घरचंच कलर बघा हे आता. आपली वाटी बघा आपला बीटचा कलर कसा आला ह्याला. आपण बीट घातलं ह्याच्यात, बीटचं हे करून पाणी ह्यात हळद घातली. कलरमध्ये केमिकल असतात म्हणून मी क कलर वापरलेला नाही, आपले घरचे तयार केलेत कलर मी. हा हळदीचा पिवळा आणि हा बीटचा, हे दोन कलर मी केलेत. तुम्ही केसर भिजत घालून तुम्ही केसरी कलर पण करू शकता. ह्याला आता दोन तीन तास झालेत, ही मी चांगलं हलवून घेतले. आता खालवर केले, खालची वर वरची खाली. ह्याला आता कलर येईल चांगला. आपण आता ही रात्रभर असंच ठेवूया, उद्या तुम्हाला दाखवते आपली टुटी फुटी किती छान झाली ती. बघा मुलींनो, आपण टुटी फुटी रात्री करून ठेवलेली का नाही पाकात भिजत, तर आता ही पूर्ण पाकात भिजली आहे. आता बघूया आपण ह्याचं काय झालं. बघा मुलींनो, आपली टुटी फुटी कशी छान भिजली आहे पाकात रात्रभर. चांगला पाक मुरलाय छान ह्याच्यात. आता हे आपण दोन्ही मिक्स करून आपण एका ताटात उन्हात ठेवूया जरा. हे बघा आपण आता ताटात असं ओतून घेऊया. सगळा पाक असं छान मुरलाय बघा. घरचा कलर वापरलाय, ही हळद वापरल्या, ही बीटचं वापरलाय कलर, बीट खिसून.
तुम्हाला जर ह्याच्यातलं पाणी पूर्ण पाक काढायचा असला तर तुम्ही टिश्यू पेपरमध्ये जरा थोडा वेळ ठेवू शकताय. मी आता थोडा वेळ उन्हात ठेवणार ह्याला, म्हणजे पूर्ण ती वाळेल. हे बघा मुलींनो, आपली तुटी फुटी कशी छान झाली आहे. दोन तास वाळवले उन्हात, बघा कशी छान वाळली आहे. बघा किती छान झाली आहे, मस्त वाळली आता. तुम्ही पण करून बघा. माझी रेसिपी आवडली असली तुम्हाला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.